ते लक्षात ठेवा, तुम्ही आणि मी जे काही देवाला देतो, देव प्रसन्न, देव आनंदी होतो का? बोला माझ्या बरोबर, देव प्रसन्न आनंदी होतो का? तुम्ही काय दिल्याने देव संतुष्ट होईलाच, प्रसन्न होईलाच, खुश होईलाच? देवाला आज पशुचा यज्ञ पण नको आहे. कोंबड्या कापल्याने देखील देव संतुष्ट होत नाही बायबलचा प्रभू, आणि बोकड्या कापल्याने पण संतुष्ट होणार नाही. तो जुना करार होता, म्हणून तिकडे हबेलाने दिला आहे. पण नवीन करारात प्रभूला तुमचं काहीच नको आहे. तर नवीन करारामध्ये परमेश्वराला तुमच्याकडून माझ्याकडून काय पाहिजे सांगा मला, काय पाहिजे? म्हणा, मानवाचा यज्ञ. कोणाचा? लक्ष द्या, मानवाचा यज्ञ कुठे दिला आहे? चला जाऊ देवाच्या वचनाकडे. रोम करास पत्र याचा 12वा अध्याय आणि पहिलं वचन. तुम्हाला कळतंय ना, सविस्तर चाललोय देवाच्या मुद्द्यातून, थोडा डीप मध्ये आहे, खोलवरती आहे. देवा पवित्र आत्मा तुम्हाला सहाय्य करेल. 12वा अध्याय पहिलं वचन.
म्हणून बंधुजन हो,
म्हणून बंधुजन हो,
मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला,
देवाच्या करुणेमुळे. कोण म्हणतो या ठिकाणी? देवाचा सेवक पॉल. बंधुजन हो म्हणजे ख्रिस्तातील माझ्या बंधूंनो, ख्रिस्तावर तुम्ही आम्ही विश्वास ठेवल्यामुळे तो तुम्हाला आणि मला ओळखत नाहीये, त्याने तुम्हाला आणि मला पाहिलं नाहीये, तुम्ही त्याच्या नजरेत, मी त्याच्या नजरेत कधी आलेलो नाहीये. तो इतिहास त्या लोकांना आणि आज या संपूर्ण जगातील मंडळीला तो काय म्हणतो? बंधू. ख्रिस्तामध्ये तुम्ही आम्ही कोण आहोत? बंधू आहेत. बंधू जन हो,
मी देवाच्या करुणेमुळे,
मी देवाच्या करुणेमुळे
तुम्हाला विनवितो की,
तुम्हाला पॉल म्हणतो, विनवितो की किंवा नम्र विनंती करतो की
तुम्ही आपली शरीरे
तुम्ही आपली शरीरे जिवंत,
जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणीय यज्ञ म्हणून समर्पण करावे.
हा, काय लिहिलं आहे? फर्स्ट गोष्ट काय पाहिजे देवाला? तुमचं आणि माझं जीवन म्हणा कसं आहे? आमचा प्रभू कसा आहे? म्हणा, बायबलचा प्रभू कसा आहे? सगळेजण बोला, कसा आहे? फर्स्ट गोष्ट.